नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल. तर आचरा इथून जवळजवळ अजूनही सहा किलोमीटर आहे, तो दिसतोय तो. आणि इथे पार पॅरासिल असं हे छोटंसं गाव आहे. प्लास्टिक मासा खायला ओरिजिनल जेव्हा. तर मित्रांनो सकाळचे वाजलेत सहा वाजून वीस मिनटं झालेत आणि आपण आहोत श्री देव श्री देव रेवळनाथ मंदिर. कालचं जे रेवळनाथ मंदिर होतं तेच रेवळनाथ मंदिर, पण मिठबाव गावचं. आपल्या सायकलला प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे परेशानी म्हणजे कारण विषय काय व्हायला माहिती आहे का की दोन्हीही तिचे ब्रेक्स आहेत ना, ते ब्रेक्स नाही लागत. त्यामुळे विषय असा आहे की तो इथे कसा रस्ता असा सवान नाही आहे, सवान म्हणजे फ्लॅट नाही आहे, तो कसा डोंगर माथ्यावरचा रस्ता आहे. त्यामुळे मला डोंगर चढतानाही सायकल चालवत न्यावं लागते आणि उतरतानाही सायकल सायकल चालवत न्यावं लागते. त्यामुळे खूप वांदे झालेत. इथून एक बारा किलोमीटरवरती आचरा म्हणून गाव आहे, त्या आचरा गावामध्ये बहुतेक सायकल जे आपल्या डिस्क ब्रेक आहे, डिस्क ब्रेकमधले जे काही लायनर असतात ना, तर ते लायनर गेलेत, त्यामुळे असा आपल्याला प्रॉब्लेम घडतो आहे. बाकी रामेश्वर मंदिर म्हणून हे आहे बघा, खूपच मस्त मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो.
वातावरण बघा किती मस्त आहे. हे मिठबाव म्हणून गाव आहे, मिठबावची ही नदी आहे. सूर्यदेवाचं अजून दर्शन झालेलं नाही आहे. आणि चारही बाजूंनी बघा समोर किती मस्त नजारा आहे, इथून पण नजारा मस्त आहे. आणि ह्या पूर्ण नजाऱ्यामध्ये आणि ही माझी सायकल आणि मी असा एन्जॉय करतोय. तर विषय असा आहे की तुम्हाला सांगितलं मग सायकलचा प्रॉब्लेम आलेला आहे, पण जे काका होते फाटक म्हणून श्री लक्ष्मी स्नॅक सेंटर रामेश्वर मंदिर आहे ना, श्री रामेश्वर, तिथे त्यांचं एक छोटंसं आहे, काका अपंग आहेत, आप काकांना दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही. तर काकां जवळपास मी दुपारी तीन वाजल्यापासनं ते रात्री आठ वाजेपर्यंत होतो. आठच्या नंतर मी मंदिरामध्ये गेलो, पण तीन ते आठमध्ये मी तीन वेळेस चहा पिला, एक वेळेस भरपूर म्हणजे पोट भरून जेवण केलं. आणि ह्यावेळेस जेव्हा मी पैशाची वेळ आली ना, मी जेव्हा पैसे देत होतो, काकांनी शेवटपर्यंत पैसे घेतले नाहीत. शेवटपर्यंत मी म्हणलं काका घ्या तुम्ही घ्या, पण त्यांनी अजिबात घेतले नाही. म्हणले देवाची कृपा आहे, म्हणले तुझी जर लाईन खराब जर झाली नसती तर कदाचित तू इथे आलाही नसतास. तर विषय असा असतो बघा की माणसांमध्ये देव शोधा तुम्ही, देवामध्ये देव तर कोणीही शोधतं, पण माणसामध्ये देव शोधा, तुम्हाला देव भेटून जाईल. माझं सकाळी पण सेम असंच झालं, कारण त्या पंक्चरवाल्या काकांनी माझ्याकडून काहीही घेतलं नाही. तर असे माणसं तुम्हाला भेटत असतात प्रवासामध्ये, जेव्हा तुम्ही एकटे प्रवास करता. ह्याचा फायदाही असतो आणि नुकसानही असतं. फायदा असा असतो की प्रत्येकजण तुम्हाला मदत करायला तयार असतं, आणि नुकसान असं असतं की तुम्ही एकटे बघून तुमची फसवणूक करायलाही कोणी तयार असतं. तर असंच असतं. चला हा नजारा घेत घेत आपण जाऊया आचऱ्यापर्यंत. आपल्याला लायनर चेंज करायचं आहे, त्यानंतर आपल्याला पुढे आज आपण मला वाटतंय मालवणच्याही पुढे जाऊ कदाचित. आणि उद्या उद्याच्याला मला वाटतं आपण गोवा क्रॉस करू, कदाचित गोवा क्रॉस करू, नाहीतर परवा दिवशी तर शंभर टक्के आपण गोवा क्रॉस करूया. पण सध्या तर हा व्ह्यू बघा, इथून जवळजवळ अजूनही सहा किलोमीटर आहे. आणि जरी मी लवकर गेलो तरी दुकानं नाही उघडणार, कारण मालवण मालवण इथून बरंच लांब आहे. मालवण नाही कमी जास्ती म्हणलं तरी एक पंचवीस किलोमीटर आहे आणि आचरा सहा ते सात किलोमीटर आहे. आणि एवढी परेशानी होती आहे ना, कारण डोंगर चढणं, डोंगर उतरणं, आणि जर सपाट रस्ता असेल ना असा तर थोडी काही सायकल चालवण्यात आली आहे, नाहीतर अशी परिस्थिती होती बघा. सूर्यदेवाचं नेमकंच दर्शन झालं आहे, पूर्णपणे अजून नाही झालं. आणि माझी अवस्था बघा, एवढं थंडगार वातावरण आहे ना, भयानक थंडगार वातावरण आहे. तीन दिवस झालं वारं एवढं खतरनाक आहे, काहीच सांगू शकत नाही. आत्ता हा मोठा डोंगर पार केला आहे मी आणि आता आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. बघूया काय होतं काय नाही ते. आपल्याला खाली जायचं आहे असं बघू. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आलो आहोत देवगड तालुका सोडून मालवण तालुक्यामध्ये, आणि मालवण तालुक्यामध्ये थोडासा सपाट भाग लागला बघा मला इथे. आजूबाजूचा प्रदेश बघा, आणि ह्या आजूबाजूच्या प्रदेशमध्ये मी जातो सायकल घेऊन. गोवा इथून असेल एक ऐंशी किलोमीटर समथिंग असेल गोवा. पण इथे आत्ता मी एका ठिकाणी बघितलं, काजू फक्त पाचशे रुपये किलो. जर तुम्हाला काजू घ्यायचे असतील ना तर सिंधुदुर्गला या, तुम्हाला काजू मस्त आणि स्वस्त दरामध्ये भेटून जातील. असे हे दृश्य आहे. आणि आपली सायकल बऱ्यापैकी ओके झाली आहे. तर करूया आपण असाच प्रवास पुढे, किती वेळ लागतो काय बघूया. मस्तपैकी चहा नाश्ता केला आचऱ्याला. नाश्ता म्हणण्यापेक्षा दोन चहा आणि सहा चॉकलेट असा हा आपला नाश्ता झाला. त्यानंतर आपण मालवणच्या दिशेने जाणार आहोत आणि मालवणमध्ये आपल्या सायकलचं थोडंसं काम करायचं आहे. ते काम झालं की आपण तिथे नाश्ता वगैरे करूया आणि त्यानंतर आपण देवबाग बीचला जाऊया. देवबाग बीचला म्हणण्यापेक्षा देवबागला, आणि तिथून पुढे कुठपर्यंत जाता येईल बघूया आपण. मी काय गोव्याला पोहोचत नाही वाटतं पूर्णपणे. सायकल बिघडली आहे आणि पुन्हा तेच लफडे व्हायलेत की सायकलला किती दुरुस्त करावं आणि काय करावं काही समजा नाही. कारण काल ब्रेकचा प्रॉब्लेम होता आणि आज दुसराच प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे एवढे खतरनाक प्रॉब्लेम झालेत ना की काय करावं. आता एका दुकानवर सायकल ठेवली होती तर दुसऱ्या दुकानावर सायकल घेऊन आलो मी, तर तिथं होत नाही म्हणून अशी परेशानी आहे, भयानक भयानक परेशानी आहे. हे बघा, हे सायकलचा टायर आपलं तिकडे जे छोटंसं दिसतंय ते. आणि असा मी सीझन सुरू झालाय म्हणा,
परेशान.
हां.
सध्या सीझन सुरू झालाय.
हो, आता पर्यटकांचं आता सुरू होणारच ना आता एकतीस डिसेंबर आले.
हो ना, हो हो हो. हा क्रिसमसला पण असतं ना पेपर.
आपले खाण्यापेक्षा राहण्यापेक्षा पैसे ना फक्त सायकलवरती गेले. आत्ता सायकल दुरुस्त करायला घेतली होती तर दोनशे दहा रुपये लागले पूर्ण अशी सायकल हे करायला. आणि आत्ता आलो बघा मी जेवायला इथे. हॉटेलचं नाव आहे माहीत नाही, हॉटेलचं नाव काय आहे. मालवणमध्ये मी आहे आणि बघूया मालवणमध्ये राहायचं की नाही, कसं काय विषय होतो ते, कारण दुपारचा एक वाजून गेला आहे, सव्वा एक झाला आहे. आणि आजूबाजूचं दृश्य दाखवतो तुम्हाला. आणि मी आपली इथे सायकल असते बघा, सायकलला प्रॉब्लेम भरपूर.
अपडेट असा आहे बघा, मी अजूनही मालवणमध्ये आहे आणि मालवणमध्ये एवढी गरमी होती ना या समुद्रामुळे. आत्ता वीस रुपये देऊन मस्तपैकी आंघोळ केली आणि कपडे चेंज केले. तीन दिवस झाले मी आंघोळच केली नव्हती, त्यामुळे थोडंसं असं हे वाटत होतं, आपण काय म्हणू शकतो त्याला, गणगण वाटत होतं थोडंसं गणगण. तर आपल्याला आंघोळ केली आहे आता. आंघोळ करून आता हे सिंधुदुर्ग किल्ला आहे, तो सिंधुदुर्ग किल्ला आणि हा समोरचं बघता येतं बीच. आणि आपलं जे सायकलचं एक काम झालं आहे आणि दुसरं काम बाकी आहे, म्हणजे जे करायचं होतं ते राहून गेलं आणि आतमधात दुसरं शिरलं, अशी कंडिशन झाली बघा. आणि आता सध्या आपल्याला जायचं आहे, आपण किल्ल्यावरती जाऊया किंवा अजून काय बघता येईल ते बघूया. मालवणचा समुद्र किनारा बघा, पूर्णपणे आजूबाजूनं तो दिसतोय तो. आणि इथे पार पॅरासेलिंग वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या अशा करता येतात, अशा गोष्टी. हे बघा, ते दिसत असेल तर. आणि जो समोर बघतोय तो तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. त्या किल्ल्यावरती आपल्याला जायचं आहे. तिकीट आहे शंभर रुपये आणि बघूया काय होते, कारण शंभर रुपये जीवावर यायलेत. पण पाणी तर स्वच्छ आहे राव इथं. शिट, इथं आंघोळ केली असती तर मस्त झालं असतं. नंबर एक. हे बघा मालवणचा समुद्र किनारा, ते पाणी खूप स्वच्छ आहे हा. तर ऑफिशियली आपल्याला उशीर झाला आहे. पाच वाजता तिकीट काउंटर बंद होतं आणि तिथून एक म्हणजे दीड तास फक्त तुम्हाला वेळ भेटतो. तर दीड तासामध्ये किल्ला फिरणं नाही होणार, त्यामुळे आपण कॅन्सल करतोय, नाही तर गेलो असतो आपण.
जायचं याचं तिकीट शंभर रुपये आहे, पन्नास रुपये जाणं आणि पन्नास रुपये येणं, म्हणजे काही एवढी मोठी गोष्ट नाही आहे. पण विषय असा आहे की पाचच्या नंतर तिकीट काउंटर बंद होतं आणि मॅक्झिमम ते साडेपाचच्या नंतर पूर्ण त्यांचे जे काही दीड तास वेळ असतो तर ते बंद करतात. त्यामुळे दीड तासामध्ये किल्ला बघणं काही शक्य होणार नाही. आता असंच थोडंसं बसतो बीचपर्यंत. आणि अपडेट असं आहे की पाच वाजता दुकान उघडते, तर बरेचसे जे सायकलचे दुकान आहेत त्या दुकानावर आपण बघूया नंतर काय होतं काय नाही ते. सध्या तर असंच आहे बघा, हीच कंडिशन, फक्त बसून राहायचं.
मालवणच्या मेढा malvan म्हणजे मेढा बहुतेक हा आहे. किती शांतता आहे बघा, किती चावटिक असते म्हणजे, तर किती शांतता आहे बघा आजूबाजूला. आणि इथे मी एकटाच बसलो आहे. बस बसण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, एक तर मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे, मोबाईल तो तिथे आहे. तो मोबाईल चार्जिंगला लावल्यामुळे आणि थोडंसं दगदगीपेक्षा मला ते जास्त टुरिस्टिक जागा बघितल्या ना की थोडीशी दगदगच होते. दगदग कशामुळे माहिती आहे का, एक तर पैसा जाईल वाटतं, म्हणजे कारण प्रत्येक गोष्टीला तिथं पैसा असतो. आणि दुसरी म्हणजे शांतता, म्हणजे पीस, शांतता बिलकुल नाही आहे. तर शांततेसाठीच आपण जातो आहे आणि मालवणमध्ये आलो आहे मी आणि ह्या मंदिरामध्ये मला एकदम शांतता शांतता वाटल्यासारखी वाटली. बाकी तुम्हाला हे मंदिर आहे देव मुरलीधर म्हणून, खूप जुनं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये एकोणीसशे अठराशे त्रेसष्टला दीडशे रुपयामध्ये मंदिर बांधण्यात आलं होतं, अठराशे तेस त्रेसष्टला. बघा किती जुनं आहे, ते दिसत नाही, बहुतेक दिसणार नाही तुम्हाला, असं हे मंदिर आहे.